हॅलो का हॅलो हा उद्धव बोलतोय बाळा बोल बोल बेटा बाळासाहेबांच्या पिल्ल्या बोल काय नाही मी मला कोणतं तू व्हॉट्सअप पाठवला आपले आशीर्वाद मिळाले बाबा तेवढी कसोटी द्यायले का तेवढी कसोटी आयुष्यभर करत कसो आहे अरे पण त्याला धीरांनी तोंड तोड� लिहतो तू खरं बाळासाहेबांचं रक्त समर्थपणे पुढे चाललंय मागे नाही रे नाही रे नाही आणि एक सांगू बेटा उद्धवा एवढा सिम्पल मुख्यमंत्री कुठेही बदल नाही तुझ्यात आणि पावलं उचलताना एवढे वाटलं नव्हतं रे तू एवढा खंबीर होशील म्हणून वेगळं काय असतं आपण आहोत राव खरं हे खरं महाराष्ट्र रक्त इतकं खंबीर असू शकत केवढे आव्हान रे तुझ्या समोर लेकरा बाळा केवढे आव्हान बाहेर पडणार तुमच्या आशीर्वाद आहेत ना अरे बाबा आहे रे आहे रे पिल्ला आहे घ्या काळजी घ्या बाहेर जाऊ नका तू पण भेटा जगाची काळजी तुझ्यावर आहे आता महाराष्ट्र तुझ्या खांद्यावर उभा आहे बाळ आणि काळजी घे बिया हा हे सगळं निवडल्यावर मी येऊन जाईल बेटाला अवश्य अवश्य अरे बेटा पण सांभाळ काळजी घे तिला काळजी घे हा रे बेटा मीना ताईचं दूध आहे तुझ्या काय हरणार नाही तू येस हा रे बाळा अरे बाळा अरे बाळा हा बेटा अच्छा बेटा अच्छा बेटा